तर मित्रांनो, आज आम्ही पोहायला नदीवर आलो आहोत. चला मित्रांनो, उन्हाळ्यामध्ये खरोखर पोहण्याची मजा एकदम खूप वेगळी असते. आमच्यासोबत काही मित्र आणि चिलीपिली असे सर्व गँग मिळून एकत्रितपणे आम्ही पोहण्यासाठी नदीवर आलो आहोत. आणि त्यातच नदीला पाणी सोडल्यामुळे पोहण्याची मजा अजूनच वेगळी असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल या नदीचं अजून नाव का सांगितलं नाही. तर मित्रांनो, या नदीचं नाव आहे उरमोडी नदी. मित्रांनो, या नदीचा उगम सांडवली, केवली अशा गावातून होऊन ही नदी सज्जनगडच्या परिसरातून वाहत जाते आणि ही नदी बोरगाव, नागठाणे अशा गावातून वाहत जाऊन पुढे कृष्णा नदीला मिळते. मित्रांनो, हे आहेत सुजल पाटोळे. अंगाला साबणाचा फेस लावून हे आता आंघोळ करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो, हा जो अलीकडचा ब्रिज आहे तो दोन ते तीन वर्षाच्या या काळामध्येच बांधला गेला आहे.
तर मित्रांनो, आपण आता वरच्या बाजूला आलो आहोत. याला आम्ही डॅम असे म्हणतो, म्हणजेच हे एक छोटंसं धरणासारखंच आहे. मित्रांनो, हे डॅम म्हणजे एक swimming पूलच आहे, कारण swimming पूलला जसे बार असतात सेम तसंच या डॅमला सुद्धा पोहण्यासाठी बार बनवले गेलेले आहेत आणि त्यामुळेच पोहण्याचा खराखुरा आनंद घेता येतो.
हा. दोन.
मित्रांनो, या उन्हाळ्याच्या दिवसामध्येच या नदीवर म्हणजे डॅमवर पोहण्यासाठी खूप गर्दी होत असते. मित्रांनो, काही नवशिके मुले सुद्धा या नदीवर गर्दी करून राहत असतात. नदीला पाणी सोडल्यामुळे नदीवरचा हा जो सीन आहे तो खरंच अप्रतिमरित्या दिसत आहे. तर मित्रांनो, आमच्यासोबत आलेली जी मुले होती ती हीच ती गँग. तर मित्रांनो, या नदीच्या किनारीच एक छोटंसं महादेवाचं मंदिर आहे.